तर Bhokar मतदारसंघ हा एकमेव असेल कदाचित महाराष्ट्रामध्ये की ज्यांनी आत्तापर्यंत चार मुख्यमंत्री दिलेले आहेत. Bhokar मतदारसंघ हा बऱ्यापैकी डोंगराळ आणि ग्रामीण भाग आहे. या मतदारसंघाचे प्रश्न अनेक आहेत, पण योगायोगानं आपण जो एक मागच्या आठवड्यामध्ये भोकरमध्ये विकास कामांचं उद्घाटन झालं, अशोक चव्हाणांनी सव्वा नऊशे करोडच्या विकास कामांचं उद्घाटन केलं आणि त्या कार्यक्रमात ओघाओघात ते म्हणजे नकळत खरं बोलून गेले. त्यांचं वाक्य होतं की अविकसित आणि मागास भोकरसाठी आम्ही ही तरतूद करत आहोत. म्हणजे ज्या Bhokar मतदारसंघाने आत्तापर्यंत महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मुख्यमंत्रीपद दिले, जवळपास चारदा मुख्यमंत्रीपद दिले, योगायोगानं त्यांचे वडील स्वर्गीय शंकररावजी चव्हाण आणि स्वतः अशोकराव चव्हाण हे दोन दोन वेळेस मुख्यमंत्री राहिलेत. असा मतदारसंघ जे स्वतः जेव्हा त्याला अविकसित आणि मागास म्हणतात आणि शून्य उद्योगांचा मतदारसंघ हे टॅग जेव्हा ज्याला लागतं त्याच्याहून समजून घ्यायचं की इथले प्रश्न काय आहेत. आज जर आपण बघायला गेलं तर Bhokar मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचं आणि केळीचं पिकाचं घेतलं जातं, मोठं उत्पन्न होतं. आज पन्नास वर्षापासून केळीचं उत्पन्न असताना सुद्धा केळीवर आधारित किंवा त्याला रोजगार देणारा एकही उद्योग या जिल्ह्यामध्ये नाही किंवा मतदारसंघात सुद्धा नाही आहे. किंबहुना आमचा स्पष्ट आरोप आहे की स्वतःचा कारखाना चालावा आणि कारखान्याला ऊस भेटावा म्हणून अशोक चव्हाणांनी केळीवर आधारित एकही उद्योग इथं आणलेला नाही आहे. आज पीक विम्याचा प्रश्न असतील, केळीच्या विम्याचा प्रश्न असेल किंवा ऊसाच्या प्रश्न याचा प्रश्न असेल, दराचा प्रश्न असेल, संघटना म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणून आम्ही आंदोलन करतो, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो. पण योगायोगाने काल अशोक चव्हाण स्पष्ट बोलून गेले की पंचवीसशेच्या वर आम्ही एक रुपया दर देऊ शकत नाही. आता काय कर्ज काढून शेतकऱ्यांना पैसे द्यायचे का? याच्यावरतून तुम्हाला त्यांच्या कारखान्याची स्थिती पण समजेल. आणि या सर्व चित्राहून आज जनता पण असं लक्षात येते की पन्नास वर्ष सत्ता देऊन सुद्धा जे कुटुंब स्वतःच्या मतदारसंघाचं भलं करू शकत नाही ते मतदार ते लोक कधीही जनतेचं भलं करू शकत नाहीत. आज त्यांची तिसरी पिढी येऊ द्या की चौथी पिढी येऊ द्या, त्यांना इथली जनता स्वीकारणार नाही. इथल्या जनतेनं स्पष्ट ठरवलेलं आहे, आम्हाला आयता रेडीमेड विमानानं फिरणारा, हेलिकॉप्टरनं फिरणारा आणि सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आम्हाला उमेदवार नको आहे. आम्हाला इथला जमिनीमध्ये राबणारा भूमिपुत्र पाहिजे, जो की इथले जे काही प्रश्न आहेत, ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, तो संवेदनशीलपणे त्या सभागृहात मांडेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ शकेल असा उमेदवार आम्हाला पाहिजे. आम्हाला बाहेरचा नको, आम्हाला भूमिपुत्रच पाहिजे.